आज निघालेलो आहोत आम्ही परत हळदीच्या प्रोग्रामला आणि उद्या लग्न आहे. तर
हॅलो. असे काही शब्द असतात आणि शब्दांनाही गोड फुटावं असे काही गोड माणसं असतात.
जाए मेरी सांसों में तू है बसा ओ सजना.
त्यांच्या जडणघडणीमध्ये मी मोठा झालो आणि या
बघा म्हणून लागले मी फक्त इकडे.
हॅलो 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 तर या ठिकाणी असं जबरदस्त.
हाय हॅलो नमस्कार, पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि रेडी होऊन बॅग वगैरे भरून आज निघालेलो आहोत आम्ही परत हळदीच्या प्रोग्रामला आणि उद्या लग्न आहे. तर मी तयार झाले, शौर्या पण तयार झाली आणि तयार होऊन शौर्या हे पाहू शकता मॅडम झोपी गेल्या. म्हणजे तिला तयार केलं आणि मी आवरेपर्यंत शौर्या चल टाइम झालाय. शौरू ए शौर्या शौर्या शौर्या
तर अशा प्रकारे निघण्याची घाई आणि आवरण्याची सुद्धा घाई, परंतु झोपेतून उठलेलं लेकरू बघा आणि त्याचा उत्साह बघा, हेअरस्टाईल किंवा मेकअप वगैरे. अरे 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 ए हे <laughs> कसं सुंदर दिसतंय, कशी स्टाईल मारतंय बघा.
ए हे हे हे
पप्पा मी कशी दिसते, फोटो काढता का माझे?
हम्म हम्म तयार कोणी केलंय हो?
हम्म, तयार तर तुम्हीच केलं आणि त्याबाबत तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु तयार करायलाही काहीतरी पाहिजे ना समोर.
हं हं बघा आम असं आणि इकडं
इकडे काय?
आम्ही कसे दिसतो ते तसं.
अरे वा वा, फारच छान, तुम्ही तर खूपच सुंदर.
हां आणि निघता निघता सोबत पवनरावला सोनी मामीला घेतलं.
पवन कुमार मध्ये मला येऊ द्या, बरेच दिवस झाले एकत्रित फिरलो नाहीत बाहेर.
त्यांना आणि इकडं पहा शोरूबाई कशा मस्त झोपी गेल्यात गाडीमध्ये.
शौर्याला फक्त झोपायला सांगायला पाहिजे, अजिबात कंटाळा करत नाही तेवढ्या बाबतीमध्ये ती.
आणि थांबल्याच्या नंतर मस्त खाऊ आलेला आहे आवडीचा, मुरकुल, कुरकुरे, बिस्किट. <laughs>
मुरकुलाच्या बाबतीत अजूनही तुम्ही लहानच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
आता नवरा एवढा लाड करते, लाडाने आणून देते, तर न खायला काय झालं?
आवडता खाऊ आहे तसा अस्मिताचा मुरकुल म्हणजे.
नाही, खरंच लहानपणापासून आवडतात आणि आणखीन पण आवडतात. तुम्हाला आवडतात नाहीत का?
तसं तर ते चटकदार लागतात थोडे, तर ते खायचा मोह आवरत नाही लवकर.
<laughs> मुरकुल खात खात कधी हळदीच्या कार्यक्रमात पोहोचलो कळालंच नाही.
हम्म. मंगल कार्यालयाच्या ठिकाणी फार लवकर पोहोचलो आणि इथे सर्वांची लगबग सुरू होती. लगीन घर म्हटलं की घाई आलीच. पाहुणे जमलेले सर्वांचे, कुणाचे रुसवे फुगवे, कुणाचं काय, वेगवेगळ्या गोष्टी असतात.
आणि किती सुंदर अशी रांगोळी काढलेली हळदी समारंभ. एंट्री पहा किती मस्त होती.
<laughs>
आणि खरंच अप्रतिम असं कार्यालय तर आहेच. हे पहा साडू साडू कसे बसले साईडला जाऊन. <laughs> आणि गेले नाही की शिवानी आलेली आहे, कारण की वाटच पाहत होती आत्याबाई कधी येणार आहेत. <laughs>
बरोबर आहे.
हम्म.
तिला फार उत्सुकता असते तुझ्यासोबत असण्याची.
हम्म.
कसंही माहिती आहे का की तू सोबत असल्याच्या नंतर एक वेगळा जोश भरला जातोय असं म्हणणं असतं बरं का सर्वांचं, की कार्यक्रमामध्ये असो किंवा घरामध्ये असो.
हम्म. हम्म. आहेतच आपण.
थोडा हां, तसा तुमच्यामध्ये उत्साह थोडा जास्त आहेच आहे.
हम्म. आणि ज्ञानू मामा आमचा बिचारा बॅग उचलायला ऐकून.
नाही, ते तर आलं. आता कसं आहे की घरातली कामं म्हटल्याच्या नंतर कुणाला तरी एकाला कामाचा भार उचलावा लागणार.
हम्म.
सर्वच जण जर आम्ही कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आम्ही फक्त नुसता उत्साहानं कार्यक्रम साजरा करू म्हटल्यानं होत नाही.
आणि तिथं गेल्याच्या नंतर मस्त छान अशी प्रत्येकाला ए सी रूम होत्या. आणि तिथं गेलं की परत मेकअप, मम्मी माझं लिपस्टिक गेलं म्हणे, परत मला लाव.
<laughs> झोपे झोपेमध्ये हेअरस्टाईल बिघडली किंवा जे काही मेकअपमध्ये कमी जास्त झालेल्या गोष्टी आहेत तर त्या सुधारणा त्याच्यामध्ये केली पाहिजे असं म्हणणं होतं शौर्याचं, नाही काय?
आणि आपल्याला प्रोग्राममध्ये रूममध्ये गेलो की पहिलं काम तेच, मम्मी अगोदर मला रेडी करा नंतर मग आपण खाली जाऊ. तर ठीक आहे बाई म्हटलं, करते.
<laughs>
आणि तिला छान रेडी तयार केलं आणि हे सर्वजण आम्ही तयार होऊन अगोदर म्हणे <laughs> नाही कार्यक्रमाला <laughs> नवरीला यायला थोडा लेट होतं.
आधी पोटोबा मग विठोबा. पूर्वापारची पूर्वापारची म्हण आहे ती. नाही, आणि कसं आहे माहिती आहे का की आपल्या हालचालीमध्ये अशी शक्ती येण्यासाठी साहजिक आहे जेवण करणं आवश्यकच आहे, नाही काय?
हां. आणि अप्रतिम अशी व्यवस्था पण केलेली आणि छान जेवायला पण. उन्हाळा होता, रस पोळी, कुरड्या पापोड्या, भजे.
हं. आता विषय कसा आहे मॅडम की की जगण्यासाठी खायचं की खाण्यासाठी जगायचं, फार मोठा वादाचा विषय आहे.
हां, पुन्हा राजभाऊ पण भेटले.
<laughs> खा म्हणतात मनसोक्त.
<laughs> आणि इकडं शौर्या पहा रसाचा कसा आनंद घेते.
<laughs> <chuckles> माझ्यासोबतच बसलेली होती जेवायला तिनं, पण ते मी तेव्हा नेमकाच हात धुण्यासाठी गेलो होतो. जेवण झालेलं होतं माझं तेवढ्यामध्ये.
पण ही काय हल्ली नाही जेवण होईपर्यंत.
<laughs>
साईडला इकडे राजभवन शिवानी पण होते माझ्या बसलेले.
ठीक आहे, तुम्ही पण दिसताच आहेत की.
हम्म. हो तेच म्हणलं, माझ्या बाजूला बसलेले होते म्हटल्याच्या नंतर येणारच. हम्म.
<chuckles>
आणि मग काय मस्त छान जेवण केलं.
सुग्रास बेत.
हम्म. आणि ही आर्या दिदी बघा, ज्ञानू मामा, सोनी मामी.
<chuckles> चांगला ताव मारते जेवणावर.
हम्म.
<chuckles>
नाही तुम्ही म्हणताय तसं अगोदर पोटोबा नंतर विठोबा.
हं, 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 हं. एखादं काम आपल्या पूर्ण शक्तीनिशी करण्यासाठी अंगामध्ये बळ तर एकवटलं पाहिजे ना.
हे पहा साहेब पण आले पाठीमागून, हात धुवून आले म्हणजे सरांचं अगोदर जेवण झालं.
<laughs> नाही, मी तर सांगतोयच की माझं झालेलं होतं म्हणून.
हां इकडं आमचा रस सांडून अंगावर, त्याच्यानंतर नवरदेव नवरीला पण अगोदर जेवू घातलं. आणि ही गोड अशी आमची वैष्णवी आणि तिचे होणारे मिस्टर नवरदेव, जोडा किती मस्त दिसते
लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणतात हो.
असं का हो.
हं, हं, हं. उगीच नाही.
आणि हे आहे ते स्टेज, म्हणजे उद्या ह्या ठिकाणी होणारे लग्न सोहळा.
हं.
किती अप्रतिम असं.
अतिशय सुरेख सजावट केलेली. बरेचसे आलेले जे पाहुणे होते त्यांना तिथं फोटो वगैरे काढण्याचा मोह आवरत नव्हता. आणि हा हळदीचा मांडव.
आणि आणि हळदीचा मांडव पण खूप म्हणजे पिक्चरमध्ये वगैरे कसं असतंय त्याच टाईपमध्ये मस्त.
हं, चित्रपटासारखीच अतिशय देखणी सजावट होती आणि सगळे पाहुणेसुद्धा देखणे अति अतिशय सुंदर असे छानपैकी तयार होऊन आलेले.
हां हम्म. हम्म.
सर्वांच्या चेहऱ्यावरचा जो आसन आनंद एक ओसंडून वाहत होता, तर फार कमालीचं चैतन्यमय वातावरण होतं.
आणि नवरदेव नवरीची एंट्री झाली
हां, आपल्या घरातला एक अतिशय आनंदाचा सोहळा असतो तो. तर सगळ्यांचा उत्साहही तसाच वाखाणण्याजोगा होता.
खरंच. आणि किती सुंदर तुम्ही म्हणलात तसं लक्ष्मीनारायणाचा जोडा <laughs> लाखात एक, भारी वाटत होती जोडी.
अरे वा, मग मावशी कोण आहे तिची?
मी <laughs> माझ्या बहिणीची मुलगी.
<chuckles>
आणि पहा मावशी लगेचच गेली की लगेच मुलीकडं.
फार मोठी जबाबदारी होती तशी तुमच्यावरही.
आणि माझी मुलगी लगेचच आली, मम्मी आपण हळद कधी खेळायची म्हणे.
<chuckles> तिची सगळी घाई त्याच्यामध्येच होती. मला म्हणते एका एका ग्लासमध्ये मला हळद भरून द्या ना म्हणे, पप्पा मी लावते सर्वांना.
<laughs> आणि माझं एकच होतं की तिचं संगीत होतं, त्याच्यामुळं प्रत्येकीला तिला हळद लावू नका म्हणायचं काम होतं. <laughs> थोडी थोडी लावा, कारण की हां
<chuckles> शेवटी हळदीचा कार्यक्रम आहे तर हळद तर लावणारच ना त्याच्यामध्ये, काय की नाही.
नाही हो, पण माहिती आहे का ते बघा ते सांगायले थोडीच लावते म्हणे, हो हो थोडी लावते.
हां. <chuckles>
आणि वैष्णवीचं एकच होतं, मावशी सर्वांना सांग बरं.
<chuckles>
आणि ही आमची मावशी आणि ज्योती माझी मावस बहीण.
ह्या मीना वहिनी, पलीकडे अयोध्याताई, म्हणजे पाहुणे. आणि ही आमची लाडकी जोडी, <laughs> मामा मामीची जोडी. सर्वात अगोदर ह्या जोडीने सुरुवात केली.
लग्न प्रसंगाची अजून एक अ, खास गोष्ट म्हणजे त्यावेळी आपले जे सर्व आप्तस्वकीय आहेत, आपण जे नातेवाईक आहेत, आपण सर्व त्या ठिकाणी एकत्र येतो.
हम्म, हम्म,
बऱ्याच दिवसानंतर आपल्या गाठीभेटी झालेल्या असतात.
हम्म,
तर त्या आपल्या प्रेमाला अजून एक उमाळा, एक नवीन धुमारा तिथं अ, फुटल्यासारखा होतो बरं काय.
हम्म. आणि ही नवरीची मम्मी, माझी बहीण, आणि तिकडनं पलीकडनं दाजी आलेले इथं हळदीला.
हे बघ, हे लेकरांचं चालूच होतं बरं काय, की हळद घेऊन <laughs> हळद घेऊन जात आहेत, एकमेकांना लावतायत.
ते आर्याने घेतली, आर्याने पण घेतली. हा.
फार म्हणजे
आणि राजभाऊ सांगायला इथं फोटो काढा जोडीने म्हणून.
<chuckles> अ, अनुभवी व्यक्ती लागतोय सांगण्यासाठी, काही मार्गदर्शन करण्यासाठी.
हां. हम्म. आणि हम्म.
घरातल्या जे ब ज्येष्ठ लोकांचे ब मार्गदर्शन असलंच पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म. आणि ताई आणि दाजी जावयाला आणि लेकीला मस्त हळद लावायला इथं.
प्रत्येक विधी जे आहेत ते आपल्या ब प्रथेप्रमाणे होणं, पार पडणं आवश्यक असतं. त्याच्याकडे बारकाईनं लक्ष देणं आपलं काम आहेच ना, की उत्साहाच्या भरामध्ये आणि घाईगडबडीमध्ये एखादी कुठलीही महत्त्वाची विधी किंवा एखादं कार्य राहिलं किंवा एखाद्या व्यक्तीला योग्य आपण सन्मान देणं विसरलं, तर त्या गोष्टीमधूनही बऱ्याचदा हा न नाराजी होते.
हम्म. विधी नाराजग्या व्यक्त होतात.
त्या गोष्टी टाळण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि तेच आपल्या ज्येष्ठांचं काम असतं आणि ते अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडत होते.
हम्म. हम्म. हे इथं हे भैया माहिती आहे का, तिला हळद लावला होता, टच करत होता, थांब थांब म्हणलं तर ते निघाला फोटो काढून, तोपर्यंत म्हटलं जाऊ द्या.
हं.
आणि
तुमच्या आदेशाप्रमाणे तुमच्यासोबत हळद घेऊन तुमच्या पाठीमागे आम्ही उभे टाकलो या ठिकाणी.
बरं. <laughs>
<laughs>
आणि जोडीनी हळद लावलाय आणि फोटो पण काढले. आणि विशेष तुम्ही नेहमी म्हणता आर्या नसती सोबत, आज आमची आर्या सोबत आहे.
हां, आर्या पण फार उल्हासित होती बरं काय काल, नाही काय?
<laughs> कारण की
म्हणजे कुठल्याच बाबतीमध्ये तिने कंटाळा केला नाही.
हम्म.
प्रत्येक गोष्टीमध्ये आर्या पण फार अ, आक्रमक होती काल.
हम्म. कारण की आर्या एवढी हळद काल कोणी खेळली नसेल. <laughs> आम्ही साईडला इकडं लगेच संगीत सुरू झालं तर मस्त छान छोटे छोटे बच्चे कंपनी डान्स करत होते आणि आम्ही
<laughs> आमच्या कुटुंबातले बालगोपाळ जे की त्यांची कला सादर करत होते, कोणी गाणं म्हणत होतं, कोणी त्यांचा नृत्य आविष्कार सादर करत होतं आणि आम्ही जमलेले बाकी पाहुणे, पै-पाहुणे जे नातेवाईक आहेत, त्या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेत होतो.
आणि आनंद घेत घेत सोबत आम्ही दोघं गाणं पण म्हणत होतो. <laughs>
<laughs> सूर मैफिल आपली वेगळीच चालली होती त्या ठिकाणी, नाही का?
लाईफमध्ये आनंद घेतला पाहिजे जिथं गेलो तिथं, आणि जोडीदार सोबत असल्यावर मग काय.
हं, हं. आजचा दिवस उद्या येईल किंवा नाही आपल्यासाठी किंवा कसा येईल ते आपल्याला माहीत नाही.
हं.
त्याच्यामुळं आजचा क्षण आपण आज जेवढ्या आनंदानं जगता येईल तेवढ्या आनंदानं जगलं पाहिजे, असं स्पष्ट मत आहे बरं काय आमच्या मॅडमचं.
<laughs> आणि पहा आर्या आमची हळदीने कशी मस्त पिवळी झाली, एकदा चेहरा धुवून आली.
<chuckles>
पूर्ण डोक्यासकट हळद लावून घेतली होती. आणि हे संगीतचा कार्यक्रम
या ठिकाणी आमचे गोपाळभाऊ देशमुख त्यांचा सुंदर आवाजामध्ये गीत सादर करत होते.
खरंच खूप छान गायलं मात्र.
हं. या ठिकाणी तुम्ही दाखवायला पाहिजे होतं किंवा ऐकवायला पाहिजे होतं ते हं.
गीत का? नाही, ते दुसरा पण आवाज होता ना बाजूला भरपूर, आणि त्याच्यामुळं मग ते आवाज म्यूट करावा लागला आपल्याला.
हां, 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 हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे पहा आपलं हे मी पण हळद खेळायले मम्मी.
मँगो. <chuckles>
आणि ही आमची
परिवारातले सर्व सदस्य एकत्र येऊन असली मजा तो सबके साथ है म्हणतात.
हां सर्वांसोबत आता इथं इथं जागा म्हणून लास्टला मी समोर बसले बच्चे कंपनी सोबत.
तीच ही गोष्ट. हां. याच याच आठवणी असतात की ज्या छायाचित्राच्या रूपामध्ये आपण आयुष्यभर आपण एकत्रित करून ठेवलेले असतात.
<laughs> आणि इथं आम्ही मावस भाऊ आणि मावस बहिणी उभा टाकलो होतो हळदी लावायला.
हां. आमच्या भावा-बहिणींना उभं टाकू द्या म्हणून आम्हाला खाली हळूवार काढून दिलं होतं बरं काय त्या ठिकाणाहून.
<laughs> आणि इथं घेतलं ते तुम्हाला आता. हां
<chuckles> हो, आम्ही आयुष्याचा भाग आहेत. घेतलं म्हणू नका, आमच्याशिवाय कुठली गोष्टच पूर्ण नाही होणार आहे.
ओ <laughs> आता ते आहे, पण तुम्ही म्हणले ना काढून दिलं म्हणून सांगायला. आता इथं राजभाऊ म्हणते तर शौर्याचा डान्स घ्यायचा नाही का? आणि शौर्य अगोदर करते करते म्हटली डान्स, आणि नंतर काय झालं की नको म्हणे आता नाही करायचा. मग तुम्ही पण म्हणले राहू दे जाऊ दे.
हं. कसं आहे, कुठलंही काम करताना त्याच्यामध्ये करणाऱ्याची मुळात इच्छा असली पाहिजे.
हम्म.
त्याची जर इच्छा नसेल तर मग ते होणारं कामही व्यवस्थित नाही होणार आणि वेळेचेही अपव्यय होणार.
हम्म. आणि इथं आता आम्ही जोड्या पहा, आमची जोडी, त्याच्यानंतर सोनू दिदी आणि दाजी, त्याच्यानंतर इकडे राजभाऊची जोडी येणार आहे, आलीच राजभाऊची जोडी, त्याच्यानंतर ज्योती आणि श्रीपाद दाजीची जोडी, संदीप भाऊ.
कसं आहे माहिती आहे का, की आम्ही आप आपण मानतो की सध्या आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती आहे किंवा पितृसत्ताक वगैरे, तर त्या गोष्टी पण आता थोड्या एक मिथक झाल्या बरं काय, कारण की खरे आदेश तर पाठीमागूनच येतात. की काय करायचं, कुठले कपडे घालायचे, त्यापासून ते कुठं बसायचं आणि कशा पद्धतीनं इथपर्यंतच्या गोष्टी जर समजा गृहमंत्री सांगत असतील तर मग पुरुषप्रधान संस्कृती म्हणण्याचं काय आहे हो?
<laughs> अहो अहो माहिती आहे का, हे बघा भाभीला तर कसं ज्ञानूनी पूर्ण पिवळं करून टाकलं. आणि आता चालू झाली खास हळद आमची. हे पहा मीना वहिनीला पण मस्त
<laughs> धमाल हळद या ठिकाणी.
पिवळं पिवळं करून टाकलं. आणि तिकडं पलीकडे जाऊन मनीषा भाभी हसत होत्या की झालं.
मी तर तेव्हा धावत गेलो होतो रे बाबा बाहेर. <chuckles>
थांबा थांबा, तुम्ही धावत गेलात तरी तुमच्या धावत पाठीमागं कोणीतरी येणार आहे.
<chuckles>
<laughs> एवढ्या मेहुणे आणि मेहुण्या येतात. हे बघा मनीषा भाभीला मस्त पिवळं केलेलं आहे माऊलीनी.
<chuckles>
ह्या मानवतच्या आमच्या भाभी येतात. आणि चेहरा मस्त, अगोदर पिवळी साडी, परत पिवळं लुक लुक. आणि राहिली सोनी मामी, सोनू दीदीला पण लावली शिवानी ज्ञानभैयाला.
<laughs>
सगळे पिवळे पिवळे झाले.
ते नेले पे द्यायला चालूच होतं.
हं. त्यात आणू माझ्याकडे आली मी आणि इकडं मीना वहिनीने लावलं आपल्या अयोध्या ताईला.
मी तुला लावतो तर तुला कुणा कोणीतरी लावून जातंय.
ही माझी मावस बहीण आहे. <laughs> प्रत्येक जण एकमेकाला एकमेकाला लावत होतो मात्र.
अ, लहान मुलं आणि बच्चे कंपनी तर आघाडीवर होती त्याच्यामध्ये.
हो, संदीप भाऊच्या दोन आणि आपल्या दोन एक नंबर होत्या.
अरे, पायाला चाक लावल्यासारखे धावत होते ते, अजिबात थांबत नव्हते माहिती आहे काय?
ऋतू पण इकडून
हां, एक दोन वेळा तर मी शौर्याला थांबवलं, अरे बस म्हणलं थोडा वेळ, किती पळती तू आता.
<laughs> पहा इकडं लावली येऊन शौर्यानी पण. <laughs> आणि हे बघा ऋतूनी बघता बघता काय फळजाताच्या
<laughs> आ ते लावू देत नव्हते तर अंगावर टाकून दिली माहिती आहे काय? लावू देत नव्हते तर अंगावर टाकून दिली.
गे
<laughs>
मस्त पिवळे पिवळे करून टाकले सगळे.
<chuckles>
पेपा योगेश भैयाला बी लावून टाकली संदीप.
हां, ते फक्त एक वेळ मला फक्त एवढी भीती वाटली मुलांची, हे बघ यावेळी मी निघून गेलो होतो मग तिथून मला <chuckles> मला त्यावेळी वाटलं कुणीतरी आता आपला नंबर शंभर टक्के लावणार आहे म्हणून मी लगेच बाजूला निघून गेलो.
अरे साहेब पळाले बघा. <laughs>
हां, भीती मला तेव्हा एवढीच वाटत होती, की ती हळद जे काय, की हां, मोकळी हळद होती ना.
डोळ्यात जाऊन हे पहा इथं धरलं अयोध्याताईंनी आणि घेतलेलं. मी पळाले मात्र तिथून. मी म्हटलं दुरूनच शूट केलेलं बरं, <laughs> कारण की माझ्यावर तर भरपूर जण असे खार खाऊनच होते कधी.
<laughs> हां, हां, हां. नाही या ठिका यावेळी मात्र मी सापळ्यामध्ये अडकलो होतो. तिकडून संदीप भाऊ पण आले होते. तर मी म्हटलं चला आता एवढं अ, आहे तर नाराज नको करूयात आपण, थोडंसं लावू द्यायला काही हरकत नाही म्हणून नाही काय हळद.
थोडंसं कशाचं पूर्ण पिवळं करून टाकलं माझ्या बहिणीने तुम्हाला.
ते मलाही वाटलं, की चला किमान हळदीमुळे का होईना थोडासा गोरा दिसेल म्हणून.
असं का, बर. आणि हे आमचे दाजी, साडेगावची दाजी, आणि यांच्याच मुलीचा विवाह सोहळा आहे.
वधू पिता.
हां, आणि ही पहा अयोध्याताईंनी दाजीला पण काही सोडलं नाही, त्यांना बी लावलं. आणि आमची ताई वरमाई, आणि इकडे संदीप भाऊ सांगतच होते प्रत्येकाला, ह्याला लावा त्याला लावा.
<chuckles> मार्गदर्शन.
<laughs> मार्गदर्शन एक नंबर केलं, पण स्वतः काय हळद लावून घेतली नाही कोणाची.
<laughs> नाही ते त्यांच्या कडेवर मुलगा होता त्याच्यामुळे बचावले ना ते.
<laughs> मुलगी पहा किती चॅप्टर सर्वांना लावून निघाली मात्र संदीप भाऊची.
<chuckles>
कोणाला सोडलं नाही बघा. पाठीमागून अयोध्या ताईला बिल ते बघा, हे श्रीपाद दाजी बसले होते पाठीमागून लावून.
ते तर आहेच, सुटलं सुटलंही नाही पाहिजे कोणी. <laughs>
जगदीश दाजी आणि श्रीपाद दाजी राहिले होते, त्यांना बी काही सोडलं नाही. आणि इथं माझं काम म्हणजे हळदीला हात न लावता झालेलं आहे अयोध्याताईंमुळं, कारण की मी कॅमेरा पकडला होता आणि अयोध्याताई मस्त ज्यांना ज्यांना सांगितलं अयोध्याताईंनी त्यांना लावून टाकलं.
हं. <laughs> हो ना. या आठवणी या आठवणी मोबाईलमध्ये कैद करण्याचं मोठं काम करू लागले तुम्ही.
बहीण असते. हां, हे बघा ज्योतीचा डोळा गेला.
हां, मी जे सांगू लागलो होतो ना, की मला त्याच गोष्टीची थोडी अ, शंका येऊ लागली होती अधूनमधून, की कोणाच्या तरी डोळ्यात जाईल किंवा काहीतरी.
ती हम्म
हां, म्हणजे ते
गेली ज्योतीच्या डोळ्यात, मग बाबूदाने ते फुकला. आणि इकडं हे पहा कपल किती सुंदर, यांचं संगीतचा ड्रेस. आणि इकडं साहेब बघा लांबून पाहत होते, जगदीश दाजी, साहेब, श्रीपाद दाजी.
पण एवढा एवढा हळदीचा कार्यक्रम, एवढे लोक जमलेले, पण एवढ्या ह्याच्यामध्ये तुमचा एक डोळा नक्कीच पूर्णपणे माझ्यावर होता.
हं? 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 अ, एक काय दोन्ही डोळे तुमच्यावरच येतो.
<laughs> माणूस कुठे जातोय, काय करतोय, अरे अरे किती हे लक्ष ठेवणार रे एखाद्या व्यक्तीवर.
आणि इथं एन्जॉय केलं बघा बहिणीसोबत. ही इकडून ज्योती, पलीकडून अयोध्याताई, मस्त फोटो सेशन वगैरे केले छान. आणि काय मग काय शौर्याला झोप येत होती. आलोत रूममध्ये एक दीड वाजता, Shaurya झोपली, मी पण चेंज वगैरे केलं.
Good night.
आता झोपू द्या म्हटलं, आता खूप थकलो होतो हळदीचा कार्यक्रम. आणि साहेब आणि आर्या,
<laughs>
साहेब वाटू देऊ नका बरं साहेब झोपलेत म्हणून, मध्ये मोबाईल पाहिले तर पाहायचं तुम्हाला पा. आणि कायच करावं म्हणजे काय रिअल जे आहे ते दाखवलं.
कायच करा रे बाबा.
हं? आणि आता उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, उद्या लग्न आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगला.